12 Mumbai. दादा भुसे थोरवेंच्या राड्यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर देणं टाळलं, चिडून निघून गेले. ऐन निवडणुकीच्या तोंडावर eknathshinde यांच्या शिवसेनेमधील मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये धक्काबुक्की झाल्याचं समोर आलेलं आहे. महेंद्र थोरवे मतदारसंघातील कामासाठी दादा भुसे यांच्याकडे गेले होते. त्यावेळी दोघांमध्ये वाद, धक्काबुक्की झाली. शिवसेना प्रवक्ते भरत गोगावले आणि शंभूराज देसाई यांनी मध्यस्थी करत वाद सोडवला. त्यानंतर eknathshinde यांनी सर्व प्रकरण समजून घेत दोघांची समजूत काढल्याचं समोर आलंय. पण या धक्काबुक्कीवर मुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रतिक्रिया देणं टाळलं. दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यातील धक्काबुक्कीवर मुख्यमंत्री eknathshinde यांनी उत्तर देणं टाळलंय. त्यानंतर ते मीडियासमोरून रागारागातून निघून गेले. पत्रकारांनी या वादावर प्रश्न विचारला असता मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले, काहीतरी काय विचारता, अधिवेशनाचा विषय आहे त्यावर विचारा. दरम्यान शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांनी असा वाद झालाच नाही अशी प्रतिक्रिया दिली. दरम्यान सभागृहातून बाहेर आल्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांनी दादा भुसे आणि महेंद्र थोरात यांच्यासोबत चर्चा केली. त्यांच्याकडील कागदपत्र पाहिली. दोघांची समजूत घातल्याचं व्हिडिओ फुटेजमध्ये दिसत आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देण्याचं टाळलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.